शांती. प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय ही एक आध्यात्मिक, शैक्षणिक आणि सामाजिक कार्य करणारी आंतरराष्ट्रीय संस्था आहे. या विश्वविद्यालयामध्ये आध्यात्मिक ज्ञान दिलं जातं आणि सहज राजयोगाचं प्रशिक्षण दिलं जातं. हे ज्ञान समाजातील सर्व स्तरातील लोकांपर्यंत पोहोचवण्याचं कार्य चालू आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव नाही आहे. सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व वयोगटामधले आणि सर्वच क्षेत्रामधले स्त्री पुरुष हे ज्ञान घेऊ शकतात, म्हणून याला विश्वविद्यालय असं म्हणतात. हे विश्वविद्यालय संपूर्णपणे माता भगिनींच्या द्वारे संचालित केलं केलं जातं. यामध्ये सर्व ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हेड्स ह्या माता आणि भगिनी आहेत. जागतिक महिला दिनानिमित्त सर्व माता भगिनींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या विश्वविद्यालयामध्ये माता भगिनींचं आध्यात्मिक सशक्तीकरण केलं जातं आणि त्याद्वारे त्या शिवशक्ती बनतात, अर्थात शिवाकडून शक्ती प्राप्त करतात आणि आपल्या क्षेत्रामध्ये अधिकाधिक यश संपादन करतात. आपल्या सर्वांनाही आपल्या विश्वविद्यालयामध्ये शिवशक्ती बनण्यासाठी येण्यासाठी हार्दिक निमंत्रण आहे. ओम शांती.